ते तर जबरदस्त आहे ना, ते मुद्दामून करते, ते सर्व येतं. नमस्कार, आपण आहोत जिल्हा सामान्य रुग्णालयासमोर आणि या ठिकाणी आपण बघू शकता, आपण जिचे व्हिडिओ भरपूर बघितलेले आहेत अशी आरती आपल्या सोबत आहेत आणि त्याचसोबत आपल्यासोबत आहेत श्रीमान संग्राम जोशी साहेब, जे लोकशाहीर सखाराम जोशी प्रतिष्ठानचं काम करतात. आणि या बाजूला आपण बघू शकतात राकेश जोशी साहेब पसायदान आधार आश्रमाचं काम चाळीसगाव येथे करतात. मित्रांनो, आपण ज्या आरतीचा व्हिडिओ बघितला आणि अनेक कमेंट त्या ठिकाणी दिलेल्या होत्या, त्या कमेंटमध्ये तुम्ही लिहिलेलं होतं की ही आरती बरी व्हायला पाहिजे, आरतीने स्वतःच्या पायावर उभं राहून काहीतरी चांगलं करायला पाहिजे आणि तिच्यावर जी काही बितलं, तिच्यावर जी काही संकटं आली ती दूर व्हायला पाहिजे, अशी अपेक्षा सर्व जळगावकरांनी व्यक्त केलेली होती. तीच आरती आज आपल्यासमोर उभी आहे. आज तिच्या उपचारासाठी आपण जिल्हा सामान्य रुग्णालय इथे तिला आणलेलं होतं. त्याचप्रमाणे आपण योगायोगाने तिला प्रकाश चित्ते जे संतुलन हॉस्पिटलवाले आहेत त्या डॉक्टरांकडे पण घेऊन गेलो आणि त्या डॉक्टरांकडे घेऊन गेल्यानंतर त्या डॉक्टरांनी देखील तिला तात्काळ ओळखलं. एवढंच नव्हे तर डॉक्टर चित्ते यांनी तिच्या उपचाराची फी देखील घेतली नाही. म्हणजे एकंदरीत तिच्या संदर्भात ज्या पद्धतीने सर्वसामान्याच्या भावना आहेत त्या समोर आलेल्या आहेत.
म्हणजे तिच्यावर खूप दुर्दैवी अशी वेळ आलेली आहे. तिची आई पण मनोरुग्ण, ती पण मनोरुग्ण आणि तिच्यावर उपचार करणारे तिचे वडील, जे तिच्यावर एकमेव त्यांचा आधार होते, त्यांचं छत्र होतं, ते पण दुर्दैवाने गेल्या 3-4 वर्षांपूर्वी वारले. पण आनंदाची गोष्ट अशी आहे की आम्ही लोकशाहीर सखाराम जोशी प्रतिष्ठानकडून असं ठरवलेलं आहे की तिच्या उपचारासाठी जो काही खर्च येईल तो आम्ही फुल ना फुलाची पाकळी काही प्रमाणात आम्ही मदत करणार आहोत.
नेमका काय अनुभव सांगाल आरतीचा? आरतीमध्ये कितपत सुधारणा तुम्हाला वाटते?
आरतीमध्ये सुधारणा ही भरपूर प्रमाणात झालेली आहे सर. पण आजच्याही परिस्थितीत जर बघितलं, आपल्या आश्रमात असलेले 40 पेशंट, 40मध्ये आरती पण 40वी आहे. 39 एक साईडला आणि आरती एकटी एक साईडला. या परिस्थितीत आम्हाला तिला मॅनेज करावं लागते.
मित्रांनो, एवढंच नव्हे, तुम्हाला सांगू इच्छितो, या प्रतिष्ठानच्या माध्यमातून दिलासा देण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. या ठिकाणी जोशी बंधूंनी जे काही पायंडा पाडला तो नक्कीच गौरवास्पद आहे. परंतु आता आगामी भविष्य काळामध्ये हिला फार मोठ्या उपचाराची गरज आहे आणि त्या उपचाराकरता मोठमोठ्या डॉक्टरांकडे नेणं अत्यंत गरजेचं आहे. जर मित्रांनो शक्य झालं तर आपण देखील या ठिकाणी मदत करू शकतात. कारण काय असतं, सामाजिक कार्य करताना कुठंतरी आर्थिक जोड ही फार महत्वाची असते आणि ती जर आर्थिक जोड या आरतीच्या संदर्भात मिळाली तर हीच आरती कुठंतरी आपल्यासोबत राहील, हसत खेळत राहील आणि तिच्यावर जे काही संकट आलेलं आहे ते दूर होण्यास मदत मिळेल. यासोबत मी तुम्हाला या ठिकाणी संस्थेचा QR code देतो आणि संस्थेचा नंबर देखील तुम्ही खाली बघू शकता. यावर तुम्हाला जी जी असेल ती मदत टाका आणि आरतीला बरं करण्यासाठी योग्य ती मदत करा. मित्रांनो, धन्यवाद, खूप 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 धन्यवाद. जय महाराष्ट्र.